नमस्कार, जय महाराष्ट्र. संतोष देशमुख यांची हत्या करून दोन महिन्यांचा कालावधी पूर्ण होत आला आहे, तरी त्यांना न्याय मिळाला नाही. राजकीय नेते देखील त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी करत आहेत. अशातच आता करुणा मुंडे यांनी देशमुखांच्या हत्येबाबत मोठा खुलासा केला आहे. वाल्मिक कराड याने सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली आहे. हा आरोप नाही तर सत्यता आहे. ज्यावेळी देशमुखांनी पाणी मागितले त्यावेळी या गुंडांनी त्यांच्या तोंडामध्ये बाथरूम केली, असा धक्कादायक दावा करुणा मुंडे यांनी केला आहे. जर देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना महिलांबद्दल सहानुभूती असेल तर त्यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून हकलून लावले पाहिजे. पक्षाचा आधार घेत ही मोठे झालेली आहेत. वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडे यांच्या पोटाचे पाणी हलत नाही, पंकजा मुंडे देखील म्हणाल्या होत्या. तसेच अजित पवार आणि फडणवीसांचे धनंजय मुंडेंशिवाय पोटाचे पाणी हलत नाही, असा दावा देखील करुणा मुंडे यांनी केला आहे. दरम्यान संतोष देशमुख यांची हत्या आणि धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याच्या मागणीवर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार काय निर्णय घेतात याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. तसेच या प्रकरणी धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया महत्त्वाची असणार आहे.